शिक्षकाकडून तिसरीच्या पाच मुलींचा विनयभंग, संगमनेर तालुक्यातील प्रकार. बदलापूर शाळेतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरण. पुण्यात 6 वर्षाच्या शाळकरी मुलीच्या घटनेनंतर आता अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात खराडी जिल्हा परिषद शाळेत धक्कादायक प्रकार समोर आला. या शाळेत तिसरीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलीशी बाळशीराम यशवंतराव बांबळे या शिक्षकाने असभ्य वर्तन केलं. दुपारी सुट्टीत एक मुलगी रडत घरी गेली. तिने घडलेला प्रकार पालकांना सांगितला. त्यानंतर हा प्रकार समोर आला. दरम्यान, या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी शाळेतील शिक्षकाविरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचार कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख करत आहेत. 4 ते 5 मुलींबरोबरही असभ्य वर्तन. या प्रकरणात इतर 4 ते 5 मुलींबरोबरही बाळशीराम बांबळे या शिक्षकाने असभ्य वर्तन केलं होतं. मुख्याध्यापकांनी त्या सर्व मुलींना बोलावून चौकशी केली. त्यांनी त्या शिक्षकाच्या कारनाम्याचा पाडाच वाचला. त्यानंतर पालकांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. वर्ग शिक्षक बाळशीराम यशवंतराव बांबळे हे शाळेत नव्याने रुजू झाले. ते शाळेत आल्यापासून असे प्रकार करत आहेत. याबाबत मुलींच्या पालकांनी दिलेल्या तक्रारी उल्लेख करण्यात आला आहे.